नमस्कार मंडळी, ZP express या कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज आलेलो आहे पेमदरा गावामध्ये. पेमदरा गावामध्ये कोणाची हवा आहे आपण जाणून घेणार आहोत. बेल्हे राजुरी जिल्हा परिषद गटमध्ये हा असणारा भाग आहे. या भागामध्ये कोणाची हवा आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. इथं काही मंडळी दिसते, काम चालू आहे त्यांचं. बाबा, काय काय काम करताय सध्या? हे काय खायला टाकताय?
अहो, हे आता काय सांगायचे, आता हे गुरांना खायला घालणं, हे जर आपल्या पोटा पाण्याचं बघणं. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे विचारलं मला ना, हे काम, हा कामाच्या संदर्भातच मी बोलतो.
हा, पंचायत समितीतील.
आमचा विषय असा आहे का शरद पवार हे आमचे पहिल्याची चांगल्या याच्यामधून आम्ही त्यांच्या सानिध्यातून हे काम करतोय. आणि स्नेहलताई ज्या आहेत, ह्या ज्या उमेदवार आहेत ना, ह्या आमच्या भागामध्ये एक नंबरची कामं केलेली त्यांनी आहेत. आणि प्रदीप आयर आहे ना, हे सुद्धा नवनिर्मात निर्मित सदस्य आहे, परंतु त्यांची कामाबद्दल जर ख्याती पाहिली ना, तर एकच नंबर आहे. आणि आम्ही त्यांच्याच विषयी बोलतो आणि त्यांचंच काम करणार आहे.
काय पंचायत समिती जिल्हा परिषद काय कोणाची हवा आहे?
आम्ही रात्री मिटिंग केली ना, तर आम्हाला प्रदीप दा आयर यांची आहे चेंज आहे दोन्ही बी,
बर बर, का त्यांनाच निवडून दिलं पाहिजे?
कारण त्यांनी आमची कामं केली.
काम चांगली केलं.
बर, काय वाटतं तुम्हाला, तुमचं काय वैयक्तिक काम केलंय का किंवा काय गावाच्या विकास मध्ये त्यांनी काय हातभार लावला?
आमची कामं म्हणजे जे ते अडचणी, ते कधी बी दुःख असो काय असो कधी हा कामं केली ना.
अहो, आपल्या डीपीचं काम केलंय असं सांगा ना. हा, आता हे काय आता सध्या इथं डीपी जी आहे ना, ही सामनीची डीपी आहे ना.
कोणत्या डीपीचं काम केलं?
अहो, आम्ही जवळजवळ महिना 2 महिना असा तर पडत होतो, परंतु कुणीच काम करायला मोकळं नाही. परंतु स्नेहलताई आल्या आणि एक दिवसामध्ये आमची डीपी बसून दिलेली. हा, आणि त्यांच्याबरोबर प्रदीप आयर आहेत ना, हे पण त्यांच्याबरोबरच दोघांनी मिळून आमची डीपी एक दिवसामध्ये बसून दिली त्यांनी.
ठीक आहे, इथं अजून काही महिला मंडळ दिसते, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. आजी, महिलांना काय वाटतं?
बोल तू बोल ना.
त्यांनाच निवडून द्यावं, स्नेहलताईंना आणि प्रदीप दादांना.
त्यांना कोणाला? बरं, का बरं त्यांना निवडून दिलं पाहिजे?
ते म्हणजे ते आमच्या इथले पण आहेत आणि ते चांगले, म्हणजे चांगले कार्यकर्ते चांगले आहेत.
बरं, आजी काय नाही बोलताय?
मला नाही बोलत ते.
दुःखासुखात तयार होणार, दुसऱ्यांना सहकार्य करणारे, नेहमी दुसऱ्यांच्या दुःखासाठी तडफडणारे आहेत, दुसऱ्यांच्या सहभागी होणारे आहेत म्हणून.
या भागातले काही महिला मजुरीसाठी जातात. महिला कुठे चाललेत कामाला तुम्ही आता?
आम्ही बाहेर आळकुटीला चाललेलो आहे.
कामाला?
हो.
बरं, पंचायत समिती जिल्हा परिषदचे सगळीकडे जोरदार चर्चा चालू आहे. काय कुणाची हवा आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे स्नेहलताई आणि प्रदीप शेठ हे दोनच आमचे उमेदवार आहेत.
आणि त्यांनाच आमचं मत त्यांनाच आहे. आमचे सगळे कामं तेच करतात, इथून मागं केलेत आणि इथून पुढे करत राहो, हीच मला विनंती आहे.
कुठं राहता तुम्ही?
इथं वरती राहतो, कुंभार्डी.
कुंभार्डीमध्ये. आजी काय कुठे चाललेत कामाला आज?
आम्ही आळकुटीला चाललोय कामाला.
बरोबर. काय एकंदर पंचायत समिती जिल्हा परिषद
स्नेहलताई.
काय वाटतं, त्यांनाच मतदान केलं पाहिजे का त्याला निवडून दिलं पाहिजे?
त्यांनाच निवडून दिलं पाहिजे.
का?
तर त्यांनी काम केलेत ना त्यामुळं.
हा हा
आणि आता असं आमचं म्हणणं आहे का आमच्या सडकाला डांबरी पडावा, एवढं आमचं विनंती, आम्हाला दुसरं काय नाही.
हा हा हा. अजूनही तर काही दिसतात आपल्याला. काय कुठे निघले गाडीवरती आता काय?
गाडीवरती आणायला निघलोय.
बर. कुठं राहताय?
पेमदाऱ्या देवळा पुढं मारुतीच्या.
बर. काय एकूण पंचायत समिती जिल्हा परिषदची काय चर्चा आहे तुमच्याकडे?
आमच्या स्नेहलताई आणि हे आयर, प्रदीप आयर यांचंच काम होणार.
कशाबद्दल असं का वाटतंय तुम्हाला असं त्यांचं?
कारण स्नेहलताईचे काम आहे आमच्याकडं ना. ठाकर वस्ती तिथं सभामंडप आहे, कोतोमाताचं सभामंडप, पेमदाऱ्या गावात ते आरोग्य केंद्र, आणि तसं पाहिलं तर ते सगळ्यातच कामांना ते नाही म्हणते नाही, आणि गरिबाचे ते जाण राखी त्या.
काय जाण राखली गरिबाची?
आता मागून सांगतो, तिथं मला आळा पाट्यावर 80,000 रुपये खर्च सांगितला, त्यांनी 15,000त माझी 2 ऑपरेशन केली.
कशाचं ऑपरेशन?
हरण्याचं एक आणि लघवीचं एक. त्याच्यामुळं आम्ही सगळे त्यांनाच मतदान करणार आहे आणि त्यांनाच विजय करणार आहे.
तुम्ही करणार आहे, पण गावात एकूण परिस्थिती कशी आहे, काय वाटतं तुम्हाला की कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
परिसरात त्यांना चांगला आहे, लोक त्यांनाच मतदान करणार आहेत. अजून किती वेळ सुद्धा त्यांनी हे केलेले बनवलेले आहे, त्याच्यामुळे जनतेने सुद्धा त्यांच्या मागे खंबीर उभं राहावा अशी माझी इच्छा आहे आणि राहणार.
ठीक आहे, अजूनही काही दिसतात तिथं. काय एकूण परिस्थिती तुमच्याकडे भागामध्ये कसं काय आहे?
आमच्याकडं अशी परिस्थिती आहे का स्नेहलताई त्यांची कामं आहेत आमच्याकडं, पूर्वीपासून ते काम करतायत.
बर.
आणि नवीन जे उमेदवार आहेत हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये पाणी वाटप जरी झालं असलं तर ते मोजक्या लोकांना झालं, वाड्या वस्त्याच्या लोकांना काही म्हणजे पाण्याचा काही संदर्भ नाही. किंवा आम्ही आता कुंभाडीमध्ये राहतो, आम्हाला त्यांचं पाणी झालं नाही, आमच्याकडे ते अजून फिरकले पण नाही, आम्ही कोणी हे माहीत नाही त्यांना.
कोणाच पाणी आलेलं आहे?
आम्हाला काही संबंधच नाही, आम्ही टँकरच पाहिला नाही त्यांचा.
कोणाचा?
आपले कनसे साहेबांचा, त्यांचा टँकरच आमच्याकडे आलेला नाही. त्याच्यामुळे आमचा आणि त्यांचा कोणता संदर्भच नाहीये ना.
म्हणजे फक्त गावात पाणी वाटलं, तुमच्या वस्तीवरती पाणी नव्हतं.
गावामध्ये फक्त गावठाणपुरतं पाणी गेलं, ते किती टँकर, 4 टँकरनी काय होतं, 4 टँकर म्हणजे पठार नाहीये. आणि टँकर हे स्वरूप फक्त निवडणुकीपुरतं होतं, परत कुठं गेलं टँकर? परत कोणी विचारच केला नाही त्या गोष्टीचा. त्याच्यामुळं आम्ही स्नेहलताईच्या पाठीमागं खंबीर आहोत. आम्ही प्रदीप शेट आहेरला आणि स्नेहलताईंना यांना मतदान करणार आहोत.
तुम्ही म्हणताय, पण एकूण गावात मतदान किती तुमचे आणि एकूण कसं विभाजन होईल मतदानाचं?
आमच्या गावामध्ये 700-800 मतदान घडतं, त्याच्यामध्ये 600-700 मतदान स्नेहलताई आणि प्रदीप शेट यांना होणार, ही ग्वाही देतो आम्ही. कारण का स्नेहलताई 2012च्या निवडणुकीला उभ्या होत्या, त्यावेळेस त्यांची भरपूर अशी कामं आहेत, त्याच्यामुळं त्यांना कोणत्याही स्वरूपाची अडचण नाही आहे. आणि पाणी वाटणे आणि हे गावगाव करणे हे काय निवडणुकीचं स्वरूप नसतं. महत्वाचा मुद्दा, तुम्हाला वेळेला धावून कोण आला? आमची डीपी जळाली, मी कुंभार्डीचा आहे, आमची डीपी जळाली, एक सरांना आम्ही फोन केला, आमची डीपी उपलब्ध झाली. त्यावेळेस पहिला काही गावातल्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याशी संधान केलं, कनसे साहेबांशी. येते डीपी कधी येते, 12 दिवस गेले त्याच्यामध्ये. आम्ही एक 12 दिवसानंतर फोन केला, 13व्या दिवशी डीपी येऊन बसली. आम्हाला काम बोलते ना, आमच्यासाठी काम महत्वाचं आहे. आम्हाला आमच्या गरजेला जो पडेल तो महत्वाचा आहे. आम्ही इतरच तर भरकटत कसं का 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 जाऊ? आमची मुलं बाळं त्यांच्या कॉलेजमध्ये शिकतायत. 4 तालुके मिळून आपल्या गणामध्ये एवढं मोठं कॉलेज झाले. ह्याच लोकांना कुठंतरी बाहेर गावी जावं लागत होतं, मुलांची जेवणाची खावण्याची गैरसोय होत होती, तीच त्यांनी इथं उपलब्ध करून दिली. चांगल्या गोष्टी केल्या. काय वाईट काय याच्यामध्ये? त्यांचे काम चांगलं आहे, लोकांनी त्यांना भरभरून मतदान करावं हीच माझी सदिच्छा आहे.
गावामध्ये काय तरुण मंडळी आहे, काय परिस्थिती तुमच्या गावची? पंचायत समिती, जिल्हा परिषद रणधुमाळी सुरू आहे, काय वाटते?
आमचे राष्ट्रवादीचे काहींची असते ना, ते शरद आपलं शेळके मॅडम आहे ना, त्यांच्याबरोबर आणि प्रदीप आहेर हे पण तसे हेच आहे, म्हणजे आमच्यासाठीच आहे, म्हणजे पेमदारचे उमेदवार आहे ना, त्यामुळं मग आमचे शेळके मॅडम सगळे पहिल्यापासूनच आहे, 2012 पासून आहे ना तेच असतं. त्याच्यामुळे आम्हाला सगळी कामं आमची पण झालेत.
अजून काय तरुण दिसतात तिथं? काय गावातल्या समस्या आहेत नका तुमच्या?
आमच्या गावातल्या ज्या समस्या आहे का, आम्हाला 2012 पासून स्नेहलताई शेळके इथं येऊन आम्हाला रस्त्याचं उद्घाटन पहिलं आम्हाला खडीकरण करून गेलेले ते, आणि त्यांनी आम्हाला एक शब्द दिलेला आहे का तुम्हाला हे जे आमचा हा रोड जो असतोय तो पूर्ण वाडी वस्त्यामध्ये जिथं घरापर्यंत आहे तिथपर्यंत त्यांनी डांबरीकरण म्हणजे खडी याचा सिमेंटीकरणाचा आम्हाला प्रस्ताव दिलेला आहे. म्हणजे ते म्हटले आम्ही आमच्या याच्या कारकिर्दीमध्ये हे काम करणार आहे.
कोणता रस्ता?
हा कुंभार्डी.
ठीक आहे, ठीक.
ते जे कल्याणनगर हायवे आहे ना, तो तिथपासून तर जे आमच्या कुंभार्डी रोडपर्यंत तर 1 किलोमीटरचा हा रोड आहे, हा आम्हाला पूर्ण सिमेंटीकरणाचा हा रोड त्यांनी सांगितलेला आहे आणि तुमच्या घरापर्यंत जिथं जिथं वस्ती आहे तिथं आणि ते करणार आहे हे आम्हाला माहिती आहे.
अजून काय अपेक्षा असतील तुमच्या?
आमच्या काय अपेक्षा आहे, आम्हाला जिथं आमचा दुष्काळ पडेल तिथं आम्हाला पाणी द्यावं त्यांनी आणि ते देणारच आहे, हे तर आम्हाला जाहीर माहिती आहे. कारण ते पहिल्यापासून आमच्या सुखदुःखामध्ये प्रदीप शेठ आहेर असेल किंवा स्नेहलताई शेळके असेल, हे आमच्या कोणत्या बी कार्यक्रमात असो, आम्ही ज्यावेळी प्रदीप शेठला फोन करीन त्यावेळी प्रदीप शेठ आमच्यासाठी कधी पण निम्म्या रात्री 12 वाजता म्हणलं तरी फोन केला तर ते आमच्यासाठी कधी पण हजर असतात आणि एवढीच आमची अपेक्षा आहे, याच्यापेक्षा आम्हाला काय पाहिजे.
काय नाव काय आणि कुठं राहताय आणि काय करताय?
पांडुरंग वसंत अय्यर, कुंभार्डी वस्ती इथंच राहतो आणि स्नेहलताईनं आमच्याकडं कामं केलेली आहे. आमच्या डीपीचा प्रॉब्लेम झाला.
कुठल्या डिपीचा?
कुंभार्डी वस्तीचा, तो पण सरांनी सॉल्व केला, नवीन डीपी दिली.
अजून काय तुमच्या अपेक्षा असतील की उमेदवार निवडून आल्यानंतर काय तुमच्या भागातले काम?
रस्ते आता खडीकरण झालेलाच आहे, डांबरीकरण पाहिजे नाही आणि अजून किटी बिटी पाहिजे नसणार.
स्नेहलताईच्या माध्यमातून इथं काही कामं झालेली आहेत का पूर्वी तुमच्या गावामध्ये? कोणते कोणते असे कामं आहेत की झाले त्यांच्या?
आता किटी झाले, नाले, बरेच कामं झालेली आहेत. रस्त्यांचं काही मुरमकरण.
बरं, तुम्हाला असं काय वाटतंय की स्नेहल शेळकेंनाच निवडून दिलं पाहिजे आपण?
आता काम केलेले आहे ना, पहिली कामं केलेली म्हणूनच त्यांना पाहिजे. स्नेहल शेळके, आमचा प्रदीप शेठ आहे.